सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या. बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला? जाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव, बाकीचे सगळे मान्यवर त्याच्यात होते. सोमेश्वर कारखाना कोणी आणला? मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळं जगजाहीर आहे ना. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती. बरं ठीक आहे, माझं काही चुकलं तर सावरून घ्या. त्याच्यामध्ये बारामती बँक त्यावेळेची, मार्केट कमिटी कधीची आपली आहे? फार पूर्वीपासूनची आहे. नगरपालिका कधीची आहे? अठराशे पासष्ट. कुणाचे तुमच्या आमचे एकाचाही जन्म झाला नव्हता. संस्था सगळ्या त्यांनी काढल्या, पण जन्म झाला नव्हता. आणि खुशाल आमचे चिरंजीव सांगतात हे सगळे साहेबांनी केलं. काय डोकं चालतंय.